नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लोहा. आवक आहे चाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे पन्नास, कमीत कमी दर आहे चार हजार, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे एकशे पंच्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे, कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे पाच, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे एक हजार नऊशे सव्वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे साठ, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे एक हजार दोनशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे, कमीत कमी दर आहे चार हजार शंभर, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आहे चारशे दोन क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे साठ, कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे चौवेचाळीस. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे सतरा हजार दोनशे साठ क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.